Welcome to Marathi Style Corner and Vlogs.
मंडळी, उज्जैनच्या महाकालेश्वरच्या दर्शनानंतर उज्जैनच्या बस स्थानकावरून सकाळी सात वाजल्यापासून बस उपलब्ध असतात. उज्जैनपासून ओंकारेश्वर एकशे चाळीस किलोमीटरवरती आहे किंवा आपण इंदोरवरून देखील ओंकारेश्वरला पोहोचू शकतो. ओंकारेश्वर बस स्टँडवरून दहा ते वीस रुपये देऊन आपण ऑटोने ओंकारेश्वर मंदिराजवळ पोहोचू शकतो. ओंकारेश्वरला आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला लागतो तो नर्मदा नदीचा घाट. नर्मदा नदीचे पवित्र स्नान करूनच आपण दर्शनासाठी निघतो. या ठिकाणी गेस्ट हाऊसमध्ये राहण्यासाठी पाचशे ते नऊशे रुपये नॉन ए सी रूम्स असतात, तर ए सी रूमसाठी एक हजार ते दोन हजार आणि प्रायव्हेट हॉटेलसाठी सातशे ते एक हजार रुपये असे दर आकारले जातात. मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला नर्मदा नदीवरती असलेल्या ब्रिजवरून म्हणजेच ममलेश्वर सेतूवरून चालत जावे लागते. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग नर्मदा नदीच्या किनाऱ्यावर वसलेले आहे आणि ज्या द्वीपावरती हे मंदिर आहे तो द्वीप संपूर्णतः नर्मदा नदीने वेढलेला आहे, जो की ओम आकाराचा दिसतो आणि म्हणूनच या जागेला ओंकारेश्वर असे म्हणतात. बारा ज्योतिर्लिंगांपैकी ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचे चौथे स्थान आहे आणि या मंदिरामध्ये जे शिवलिंग आहे ते पंचमुखी रूपात आहे. ओंकारेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी याच ममलेश्वर सेतूवरून म्हणजेच या ब्रिजवरून आपल्याला मंदिरापर्यंत पोहोचता येते. मंदिराच्या बाजूने असलेला नर्मदा नदीचा नयनरम्य परिसर पाहत आपण मंदिरामध्ये पोहोचतो. ओंकारेश्वर मंदिराच्या समोरच म्हणजेच नर्मदा नदीच्या किनाऱ्यावर ममलेश्वर ज्योतिर्लिंग आहे. ओंकारेश्वराचे दर्शन घेतल्यानंतर ममलेश्वराचे दर्शन घेणे गरजेचे आहे, तेव्हाच आपली ओंकारेश्वराची यात्रा पूर्णत्वास जाते असे म्हणतात.
ओंकारेश्वर शिवलिंग हे दोन भागात विभाजित आहे. पहिले ओंकारेश्वर आणि दुसरे ममलेश्वर. पण दोन्ही शिवलिंगांना एकच शिवलिंग म्हणून पूजल्या जाते. ममलेश्वर मंदिराचा पुनर्निर्माण अहिल्याबाई होळकर यांनी केला होता. ममलेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्यानंतर पायऱ्यांनी उतरून आपण खाली आल्यानंतर आपण पोहोचतो गोमुख घाटावरती. या ठिकाणी एक गोमुख आहे ज्यामधून सतत पाणी वाहत असते. ओंकारेश्वरच्या यात्रेसाठी जे कोणी येतात ते नर्मदा नदीमध्ये एकदा तरी बोटिंग नक्कीच करतात. ओंकारेश्वरच्या गोमुख घाटातून आपल्याला बोटिंग मिळून जाते. बोटिंगमधून आपण चार ते पाच पॉइंट पाहू शकतो, ज्यामध्ये येते ते ओंकारेश्वर मंदिर, नर्मदा कावेरी नदी संगम, ओंकारेश्वर धरण, ममलेश्वर मंदिर आणि परिक्रमा मार्ग. बोटिंग करण्यासाठी पर पर्सन शंभर ते दोनशे रुपये तिकीट आकारले जाते. बोटिंग करत करत आपण पोहोचतो ते ओंकारेश्वर धरणावरती, ज्या ठिकाणी नर्मदा नदी आणि कावेरी नदी या वेगळ्या होताना आपल्याला पाहायला मिळतात. ओंकारेश्वर मंदिराच्या पायऱ्या उतरून खाली आल्यानंतर नर्मदा परिक्रमा मार्ग सुरू होतो. परिक्रमा मार्गावरून जाताना आपल्याला पहिल्यांदा लागते ते हे प्राचीन केदारेश्वर महादेव मंदिर. परिक्रमा मार्ग सात ते आठ किलोमीटर एवढा आहे आणि त्याला पार करण्यासाठी आपल्याला दीड ते दोन तास लागतात. त्यामुळे आपल्याजवळ पाण्याची बाटली असणे आवश्यक आहे. परिक्रमा मार्गावरून जात असताना ज्या ओंकारेश्वर धरणाजवळून नर्मदा नदी आणि कावेरी नदी वेगळी झाली होती, पुढे जाऊन त्या दोन्ही नद्यांचा संगम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. परिक्रमा मार्गावरून पुढे चालत असताना थोड्या पायऱ्या चढून वरती गेल्यानंतर ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर पाहायला मिळते. इथे दर्शन घेऊनच पुढील परिक्रमा चालू केली जाते.
पुढील मार्गावरती लागते ते पाताली हनुमान मंदिर. ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिरापासून जवळपास अर्धा तास चालून झाल्यानंतर आपण गौरी सोमनाथ महादेव मंदिराजवळ पोहोचतो. गौरी सोमनाथ मंदिर हे पांडवकालीन मंदिर आहे, जे बाराशे वर्षांपेक्षाही प्राचीन मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये सहा फुटांपेक्षाही मोठे शिवलिंग स्थापन केलेले आपल्याला पाहायला मिळते. मंदिरावरती अतिशय आकर्षक कोरीव काम देखील आपल्याला पाहायला मिळते. गौरी सोमनाथ मंदिरापासून अगदी पाच मिनिटांच्या अंतरावर आपल्याला ही भव्य अशी शिवशंकरांची प्रतिमा पाहायला मिळते. परिक्रमा मार्गावरती आपल्याला खूप सारी प्राचीन मंदिरे आणि वास्तुकला पाहायला मिळते. त्यातीलच एक सगळ्यात सुंदर आणि अद्भुत अशा मंदिराजवळ आपण आलेलो आहोत, ज्याचे नाव आहे सिद्धनाथ मंदिर. हे मंदिर तेराव्या शतकातील असून भगवान शंकरांना समर्पित आहे. हे मंदिर आल्यानंतर परिक्रमा लवकरच संपुष्टात येणार आहे असे समजून जाते, कारण हे मंदिर परिक्रमा मार्गाच्या शेवटी बनलेले आहे. सिद्धनाथ मंदिरावरून आपण नर्मदा नदीच्या ब्रिजवरती येऊन पोहोचतो आणि ब्रिजवरून आपण ओंकारेश्वर मंदिरात पोहोचतो. अशा प्रकारे आपली नर्मदा परिक्रमा पूर्ण होते. मंदिरामधून खाली आल्यानंतर आपण पोहोचतो ते थेट ब्रह्मपुरी घाटावरती. ओंकारेश्वरमध्ये ब्रह्मपुरी घाटावरती संध्याकाळी सात वाजता नर्मदा नदीची आरती केली जाते. ओंकारेश्वरमध्ये आल्यानंतर तुम्ही देखील नर्मदा नदीच्या या आरतीसाठी नक्की उपस्थित राहा. संध्याकाळच्या वेळी खूप सुंदर असा देखावा आपल्याला पाहायला मिळतो. ओंकारेश्वरमध्ये येणाऱ्या भक्तांसाठी श्री गजानन महाराज संस्थेच्या वतीने भक्त निवासाची सोय आहे, जिथे आपल्याला साडेतीनशे रुपयांपासून ते साडेनऊशे रुपयांपर्यंत रूम्स मिळून जातात.
या ठिकाणी प्रसादालयाची देखील सोय केलेली आहे. सकाळचा नाश्ता दहा ते वीस रुपयांमध्ये आणि जेवण पन्नास ते साठ रुपयांमध्ये या ठिकाणी मिळून जाते. एका माणसासाठी राहण्याची सोय देखील या ठिकाणी उत्तम केलेली आहे. तर मंडळी, अशा प्रकारे Onkareshwar la kase jayche, कुठे राहायचे, या ठिकाणची खाण्यापिण्याची व्यवस्था कशी आहे हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.